तर नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर मी प्रज्ञा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे फ्रीज क्लिनिंग टिप्स. त्यामध्ये मी आपल्यासोबत या गोष्टी शेअर करणार आहे, त्या शक्यतो तुम्हाला कोणी सांगत बसत नाही, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आपल्याला आपल्या घरात, प्रत्येकाच्याच घरात हा फ्रीज असतोच असतो आणि तो क्लीन कसा ठेवायचा हे मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर फ्रीज क्लीन ठेवणं खूप महत्त्वाचं आहे, कारण आपण त्यात अन्न साहित्य ठेवलेलं असतं. तर फ्रीज क्लीन ठेवायचा याबद्दल थोडी माहिती सांगणार आहे. फ्रीज स्वच्छ करण्यासाठी अगोदर काय केलं, फ्रीज बंद केला आणि त्याचा प्लग काढून घेतला. तर हे सुरक्षितेसाठी योग्य आहे आणि आवश्यकही आहे. त्यानंतर सगळ्या वस्तू होत्या त्या मी बाहेर काढून घेतल्या आणि एक्सपायर झालेल्या ज्या वस्तू होत्या त्या फेकून दिल्या. काय करतो आपण, मसाले फ्रीजमध्ये ठेवतो, नंतर लक्षात राहत नाही, मग ते डेट बघायचं विसरून जातं. त्यामुळे काय एक्सपायर आहे काय नाही ते बघितलं आणि त्या वस्तू फेकून दिल्या. त्यानंतर मी जे काचेचे शेल्फ्स, ड्रॉवर आणि काही ज्या छोट्या मोठ्या वस्तू होत्या फ्रीजमधल्या त्या बाजूला घेतल्या आणि त्यानंतर त्या स्वच्छ साबणाने धुवून घेतल्या. म्हणजे काही वेळेला ह्या गोष्टी चिकट होतात, आपण काही ठेवलं जातो, आपण ज्या वस्तू ठेवतो त्यामध्ये खाली काहीतरी चिकटलेलं असतं, त्या फ्रीजमध्ये तसेच ठेवल्या की ते थोडंसं चिकट राहतं. मग त्याच्यामुळं ते स्वच्छ पहिल्यांदा साबणाने घासून घेतल्या, म्हणजे जेणेकरून त्या स्वच्छ राहतील. तसंच खरंच आपल्याला जर फ्रीज क्लीन ठेवायचा असेल तर त्यासाठी मी काही टिप्स सांगते. तर फ्रीजमधून जो वास येतो तो टाळण्यासाठी फ्रीजमध्ये थोडंसं लिंबू कापून ठेवायचं, एक अर्धं तरी लिंबू कापून ठेवायचं. तसेच बेकिंग सोडा छोट्या वाटीत ठेवून त्याच्यामध्ये द्यायचा, त्यामुळं फ्रीजमधून वास काही येत नाही. आणि आठवड्यातून एकदा हलकी साफसफाई करायची. तसेच महिन्यातून एकदा संपूर्ण फ्रीज असा डीप क्लीन करायचा, म्हणजे सगळं घासून वगैरे हे ते घ्यायचं. आणि जी दारातली जी साईडची पट्टी आहे ती व्यवस्थित ठेवायची, ती पण क्लीन करून घ्यायची, कारण ती क्लीन असणं खूप महत्त्वाचं आहे, कारण त्याच्यामुळे फ्रीज जास्त वेळ थंड राहतो त्या पट्टीमुळे. तसेच गरम अन्न आपण फ्रीजमध्ये अजिबात ठेवायचं नाही, ते अगोदर थंड होऊन द्यायचं आणि त्यानंतर ते फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. आणि तसेच ते जे आपण अन्न ठेवतो ते कधी पण एअरटाईट कंटेनरमध्येच ठेवायचं, असं उघडं वागडं ठेवायचं नाही. झाकण असलं पाहिजे, नाहीतर एखाद्या छानशा बॉक्समध्ये ठेवून द्यायचं. त्यानंतर फ्रीजचं तापमान हे तीन डिग्री सेल्सिअस ते पाच डिग्री सेल्सिअस दरम्यान ठेवायचं आणि डीप फ्रीजरचं जे तापमान आहे ते मायनस एटीन डिग्री सेल्सिअसच्या जवळ ठेवायचं. आणि हा बघा दुर्वांश मला क्लिनिंग करू लागत होता, मम्मा मी पुसून घेतो असं म्हणत होता. तुमचीही मुलं एखादं काही काम काढलं की अशीच मध्ये मध्ये लुडबुड करतात का, हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमच्याकडेही अशीच असंच वातावरण असतं का हेही नक्की सांगा. त्यानंतर मी सगळं जे काही फ्रीजमधले बर्फाचे वगैरे हे ते जे भांडी होती ती स्वच्छ घासून घेतली आणि त्यानंतर व्यवस्थित एका साईडला सुकायला ठेवली.
जेणेकरून त्याच्यावर पाण्याचे डाग वगैरे पडणार नाहीत त्याच्यामुळं. आणि त्यानंतर जे आपण फ्रीजवर अंथरलेली मॅट होती ती पण मी स्वच्छ करून घेतली, कारण त्याच्यावर पण धूळ बसून ती खराब झालेली असते. त्यानंतर सगळीकडं जे लिक्विड होतं माझ्याकडं क्लिनिंगचं ते मारून घेतलं. जर फ्रीजमध्ये खूप बर्फ साचला असेल, थंडीच्या दिवसात बघा खूप बर्फ साचतो पावसाळ्यात, थंडीच्या दिवसात, उन्हाळ्यात नाही पण पावसाळ्यात आणि थंडीच्या दिवसात होतो. तर तो फ्रीज बंद करून घ्यायचा आणि त्यानंतर त्याचा बर्फ मेल्ट होऊन द्यायचा, वितळून घ्यायचा आणि त्यानंतर फ्रीज क्लीन करायचा. कुठल्याही वस्तूंनी किंवा आपण कुठल्याही धारदार वस्तूंनी आपण तो काढायचा नाही. तसंच फ्रीजचा दरवाजा असतो तो वारंवार उघडा ठेवायचा नाही, तो शक्यतो बंदच ठेवायचा. आणि फ्रीज हा भिंतींपासून थोड्याशा अंतरावर ठेवायचा, जेणेकरून हवा खेळती राहते. आणि फ्रीजमध्ये खूप सामान ठेवायचं नाही, खूप ओव्हरलोड करायचं नाही, काय पण आणलं की ठेव फ्रीजमध्ये असं नाही करायचं, ती एक काळजी घ्यायची. आणि ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवले ज्या ह्या क कड कडेच्या ज्या रब्बर पट्ट्या असतात, तो आपल्याकडे लहान बाळांचा ब्रश किंवा मोठाही ब्रश चालेल, त्या फ्रीज त्या ब्रशने क्लीन करायचं. म्हणजे त्याच्यात जी काही धूळ बसलेली असते, घाण बसलेली असते, ती त्यामुळं त्या ब्रशच्या साह्याने निघून जाते आणि फ्रीज क्लीन हो होण्यास मदत होते. तर ते करून घेतलं. त्यानंतर सगळीकडं व्यवस्थित लिक्विड लावून मी मस्त पुसून घेतला, खूप छान वाटत होता. कसं आहे, अधूनमधून ह्या वस्तू स्वच्छ ठेवल्या ना की त्या व्यवस्थित राहतात, चिरकाळ टिकतात आणि स्वच्छही राहतात, खराब होत नाही. त्यामुळं अधूनमधून क्लिनिंग वर भर द्यायची, आपल्या ज्या रेग्युलरच्या वापरातल्या वस्तू आहेत त्या तरी. आणि त्यानंतर आतल्याप्रमाणेच मी बाहेरूनही फ्रीज स्वच्छ करून घेतला. बाहेरून मी अधूनमधून नेहमी नॅपकिन मारत असते, कारण काय होतं, आपला हात हात थोडाफार चिकट असला, काय असलं, काय काम करत असलो ना, अचानक फ्रीज उघडलं की ते तसंच हँडलला वगैरे लागून राहतं. ते प्रत्येकाच्याच घरात हा प्रॉब्लेम राहतो. हँडल हा नेहमीच थोडासा खराब झालेला असतो, तो अधूनमधून क्लीन करायचा आणि बाहेरूनही फ्रीज व्यवस्थित पुसून घ्यायचा. तर असं केल्यामुळं घरात स्वच्छता राहते, हायजीन राहते आणि आपल्यालाही बघायला, उघडायला वगैरे छान वाटतं आणि वस्तू ठेवायला पण काय वाटत नाही. तर अशा प्रकारे व्यवस्थित स्वच्छ फ्रीज पुसून घेतला, क्लीन करून घेतला आणि त्यानंतर ज्या त्या वस्तू जिथल्या तिथं लावून घेतला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.